मी आता आहे विरार स्टेशनला. आवाज येणार नाही तुम्हाला, थोडासा कमी आवाज येईल. बघू तोंड बघा हिजे कसे केले आहे, हिला पण बघा. हा चल, कसे पटापट पुढे चाललेत, लय घाई झाले यांना. ॲक्च्युली आम्ही चाललोय अर्नाळा बीचवर. बघा कचरा, जागा आहे काही लावायची. हा Repeat repeat.
This is Arnala bus and this is very full. So don't sit.
अगं हो की बस आम्ही मिस आउट केलेली आहे. आता आमच्यासाठी दुसरी बस आलेली आहे. तेजू इथले माननीय खासदार आमदार गेले आणि बस आली. चला पटकन लवकर, नाही तर जागा भेटणार नाही.
जोर लगाय.
ही बघा इकडं आपली पब्लिक. गायत्री, काय म्हणणं आहे तुझं?
माझं काय, निशब्द आहे ती सध्या.
हे बघा रुसलेला प्राणी तेजो. नुसती बड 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 चालू आहे बहिणीसोबत. तर बघा काय आलंय, हे बघा, ट्रॅव्हलिंग विथ मी. या बसनी आलो आम्ही इकडे. आता उतरले आम्ही सगळे, चाललो इकडे या साईडला उतरले आम्ही अर्नाळा बस स्टॉपवर. इकडे पावसाचं वातावरण आहे सगळीकडे, बघू शकता तुम्ही, सगळं पावसाचं वातावरण आहे. बघू आता काय होतंय तिकडे गेल्यावर. हा परत परत कसं इकडे गाडी आली.
माळे, तुला फ्लॅट पाहिजे ना? तो बघ, तो फ्लॅट एकदम भारी आहे. आपल्या इथे बंगला बांधायचा चाललाय. जर आमच्या घरी यायचं असेल तर आम्हाला भेटायला
बघा बॅगेत पैसा आणलाय नुसतं. पार्किंग आहे बघू शकता तुम्ही. या साईडला फोर व्हीलर आणि टू व्हीलरची पार्किंग आहे. पार्किंगचे चार्जेस आपल्याला माहिती नाही, कारण आपण आलोय बसनी. इकडून आतमध्ये स्ट्रेट जायचं.
ही बघा, हे बघा, अशी घाण करतात. उचल पहिले, उचल. Not good habit, good habit. You should follow good habits. Very good. ते जाऊ दे, ते ऑटोमॅटिकली बाहेर गेले.
सपने होते हैं अपने तो अपने होते हैं, अपने तो
हे बघा, सगळे एन्जॉय करतायत आणि असा आहे हा अर्नाळा. का बहिणीची मदत चालली आहे कशी फोटोशूटसाठी करा.
इथे पप्पा आमच्या सगळ्यांसाठी वडापाव घ्यायला आलेत.
Oh, these brothers my guys, know that they fly, know that they ride or die. Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go on, move dumb. Back and forth, push and shove. Make your peace and love.
Boot घाण झालेत, पॅन्ट घाण झाली आहे बघा.
माझा पाय बघा.
बघा हिचा पाय.
आणि ह्याचं तोंड तर ऑलरेडी
सगळं घाण झालेलं आहे इकडे. आणि बघा, वर्ल्ड रेकॉर्ड आहे, तोंड घाणमध्ये आहे बघा.
सगळी घाणच घाण केली.
<laughs>